नाव यशोदा सौदागर भालेकर, राहणार वाकडी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. या ग मोठ लोक लोक बसल बाजायारी, बसल ग बाजायारी, खुर्ची वकिला शेजारी हो, खुर्ची वकिला शेजारी. मोठ याग मोठ लोक लोक चालल पाण्यात, चालल ग पाण्यात, माझ वकील ग मेन्यायात, माझ वकील ग मेन्यायात. अंगात ग सदयेरा, वरी कंटीचा पदयेर, कंटीचा ग पदयेर, वाणी म्हणू का ग गुजयेर, म्हणू का ग गुजयेर, वाणी म्हणू का ग गुजयेर. पिकली ग अंबराई, पहिला पाड पाखराचा, पाडया ग पाखराचा, आंबा उतराव सावकाराचा, उतराव सावकाराचा, आंबा उतराव सावकाराचा. तुमच्या जीवासाठी होईन स्वर्गी हार येन, स्वर्गी हार येन, तुमच्या बांधानी रचर येन, बांधणी रचर येन, तुमच्या बांधणी रचर येन. माझ्या जीवाला वाटत होईन स्वारगीची घार, होईन स्वर्गीची घार, तुमच्या वरी लक्षे फार, वरी लक्षे फार, तुमच्या वरी लक्षे फार. दिष्ट याग म्हणू झाली माळावरल्या चिऱ्या येला, ट्रॅक्टर मधल्या ग हिऱ्या येला, ट्रॅक्टर मधल्या ग हिऱ्या येला.
दूरल्या ग देशायचा काही कळाना बात बेत, कळणार बात बेत, फोन सांगतो कानायात, सांगतो ग कानायात, फोन सांगतो कानायात.